तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
अज्ञात चोरट्यांनी घर फोडून 71 हजारांचा ऐवज लंपास. संग्रामपूर तालुक्यातील दुर्गादीत येथे 3 जानेवारीच्या रात्री अज्ञात चोरट्यांनी दीपक वसंतराव गायकवाड यांच्या घरात घुसून कपाटाचे लॉकर तोडत 71,000 रुपयांचा ऐवज लंपास केला. या घटनेमुळे परिसरात खळबळ माजली आहे. घटनेचा तपशील. दुर्गादीत गावात राहणारे दीपक वसंतराव गायकवाड आणि त्यांची पत्नी घरी असताना चोरट्यांनी रात्रीच्या वेळी घरात शिरून कपाटाचे लॉकर फोडले. सकाळी 5च्या सुमारास कपाट उघडे दिसल्यानंतर चोरीचा प्रकार लक्षात आला. चोरीला गेलेल्या मालामध्ये सोन्याचे दागिने 25 ग्रॅमची गवळी पोत किंमत अंदाजे 50,000 रुपये व 5 ग्रॅमचे तुंगली अंदाजे किंमत 5,000 रुपये, त्यासह चांदीचा दागिना 1 ग्रॅमचा करदोळा अंदाजे किंमत 1,000 रुपये, विशेष कपाटात ठेवलेले नगद रक्कम 15,000 रुपये असा एकूण 71,000 रुपयाचा दागिन्यासह माल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. घटनेच्या वेळी दीपक गायकवाड यांचा मोठा मुलगा आशुतोष पुण्यात नोकरीसाठी तर लहान मुलगा रुपेश शिक्षणासाठी पुण्यात असल्याने घरात केवळ पतीपत्नीच उपस्थित होते. चोरीदरम्यान वाडग्याचा दरवाजा उघडलेला आणि कपड्यांची बॅग विस्कटलेली आढळली. तक्रार आणि तपास. घटनेनंतर दीपक गायकवाड यांनी तातडीने तामगाव पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. पोलीस ठाणेदार API Rajendra Pawar यांच्या मार्गदर्शनाखाली बीट अंमलदार उमेश भाऊ बोरसे तपास करत आहेत. संबंधित प्रकरणात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा क्रमांक 305 व 3314 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परिसरातील वाढते गुन्हे. दुर्गादीत आणि वानखेड परिसरात अशा चोरीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत आहे. या प्रकारांमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून आरोपींना लवकरात लवकर अटक करून न्याय मिळावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.